बीड बसस्थानक बनले गुन्हेगारांचा अड्डा, सुरक्षारक्षकच करतायत भाईगिरी अन् अवैध धंद्यांना पाठबळ. बीड जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण असलेले बीड बसस्थानक सध्या प्रवाशांच्या सुरक्षेसाठी नाही, तर अवैध धंदे आणि गुंडगिरीसाठी चर्चेत आले आहे. बसस्थानक परिसरात सुरू असलेला देहविक्रय आणि हाणामारीच्या घटनांनी आज परिसरातील भयावह वास्तव समोर आणले आहे. विशेष म्हणजे ज्यांच्यावर सुरक्षेची जबाबदारी आहे, ते सुरक्षारक्षकच या कृत्यांना खतपाणी घालत असल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री आठ ते साडेआठच्या दरम्यान बसस्थानक परिसरात एका मद्यधुंद तृतीयपंथीयाने एका युवकाला अमानुष मारहाण केली. याचवेळी एका अंध आणि हतबल महिलेसोबत एक युवक अश्लील चाळे करत असल्याचा व्हिडिओही समोर आला आहे. या संतापजनक प्रकाराबाबत जेव्हा एका जागृत प्रवाशाने विचारणा केली, तेव्हा तिथे तैनात असलेल्या सुरक्षारक्षकांनी मदतीऐवजी प्रवाशालाच घेराव घातला. प्रवाशांनी जाब विचारला असता सुरक्षारक्षकांनी अरेरावीची भाषा वापरत संताप व्यक्त केला. आम्ही माजी सैनिक आहोत, आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, आम्हाला वाटेल ते आम्ही करू, अशी धमकीवजा भाषा या रक्षकांनी वापरल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांची गस्त होत असली तरी केवळ सावरासावर होत असल्याची प्रवाशांची तक्रार. सुरक्षारक्षकांचे वर्तन पाहता हे सर्व प्रकार हप्ते घेऊन सुरू आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. बीड बस स्थानकातील हा अंदाधुंद कारभार रोखण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक यांनी स्वतः लक्ष घालून कडक कारवाई करावी आणि या मुजोर सुरक्षारक्षकांवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी आता जोर धरत आहे.